बोलायचं नाही फिल्डिंगवाल्यांना. सुटला गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहामध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. इकडे आड्याल पळतात अंबरनाथकर आणि पड्याल आहेत मदनपल्लीकर. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पड्याल मदनपल्ली आणि आड्याल अंबरनाथ. सुंदर असा साज पळतोय, घरचा साज सम्राट आणि भुंगा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी हा एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानांचा हार्दिक अभिनंदन.
त्याचबरोबर या राजा बैलाच्या मालकीने उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांच्याकडून ऑलराऊंडर अप्पाडावर कारुंडेकरांनाही पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. आता सुंदर गाडी पळाल, घरचा साज पळाला, उजवीला पळाला सम्राट आणि डावीला भुंगा. सुंदर गाडी सेमीला पात गेली. विठ्ठलावर बोधकरांनी त्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.
वळा.